तर सर्वपक्षीय बैठकीसाठी एमआयएमला आमंत्रण दिलं गेलं नाही. असदुद्दीन ओवैसी यांनी आमंत्रण दिलं गेलं नाही यावरून संताप व्यक्त केलेला आहे, रोष व्यक्त केलेला आहे. तसंच ओवैसींकडून एक्स पोस्टवर तशी संतापजनक पोस्ट सुद्धा शेअर करण्यात आलेली आहे. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी आता केंद्र सरकारच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. सर्वपक्षीय बैठक जी ही दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं बोलावली होती, या बैठकीत फक्त पाच ते दहा खासदार असलेल्या पक्षांनाच आमंत्रण देण्यात आलं होतं आणि या आमंत्रणावरून त्यांनी आपला संताप बोलून दाखवला. त्या संदर्भात त्यांनी एक्स पोस्टवर तसं वक्तव्य सुद्धा केलेलं आहे, तसं तशा भावना सुद्धा बोलून दाखवल्या आहेत. तर एमआयएमचे नेते इम्तियाज जलील आपल्यासोबत आहेत. इम्तियाजजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सर, जी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती, काय सांगाल? एमआयएम पक्षाला याचं निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये, काय तुमची प्रतिक्रिया याबाबत?
नाही, ते महत्वाचं आम्हाला वाटत नाही आहे. कारण काय आहे की आम्ही पहिलेही हे सांगून टाकलेलं आहे की जे निर्णय सरकार घेतील, जे हमला झालेला आहे, जे भयानक हल्ला करून जे निर्दोष लोकांना मारण्यात आलेला आहे, त्याच्या बाबतीत कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
हं.
आणि मी त्यावेळी सांगितलं होतं, आता मीटिंग, भाषण, चर्चा हे आता थांबवा. तुम्ही काय कारवाई करणार आहे तुम्ही कारवाई करा, पूर्ण देश तुमच्या सोबत असणार आहे. हा, पण टिट फॉर टॅट जेव्हा देईल ना तुम्ही, तर अशा प्रकारे द्या की ज्या म्हणजे सगळ्या जगाला हे कळलं पाहिजे की आमच्या देशावर कोणी अशा प्रकारचं कृत्य केलं तर त्याचा काय हाल होतो हे दाखवण्याची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की उरी झाल्यानंतर आपण चर्चा केली, ऑल पार्टी मीटिंग केली आणि काय झालं त्याचा तर शून्य काही झालं नाही.
हं.
पुलवामाच्या नंतर आपण खूप सारे मीटिंग घेतले, खूप सारी चर्चा केली, लोकसभेमध्ये भाषणं ठोकले, रस्त्यावर येऊन सभेमध्ये भाषणं ठोकले, पण त्याचा परिणाम काय झालं की पहलगाम झालं.
हं.
आता भाषणं, मीटिंग, चर्चा हे संपवा आणि कठोर कारवाई करण्याची वेळ आलेली आहे, ते करून दाखवा. आम्ही जसं सांगितलेलं आहे, अनेक पक्षांनीही सांगितलेले आहे की या मुद्द्यावर पूर्ण देश सरकारच्या पाठीशी उभे राहणार आहे.
नक्कीच.
आता सरकार काय करतं, फक्त चर्चा करणार आहे, मीटिंग घेणार आहे, तर मला असं वाटत नाही आहे की त्याच्यातून काही निघणार आहे. हे असं वाटतं की हे लोकांना दाखवण्यासाठी की बघा आम्ही काहीतरी करत आहे.
हं.
हा, तर आता करण्याची वेळ आलेली आहे. पण एसी कॅबिनमध्ये बसून चर्चा करण्याच्या ऐवजी आता बॉर्डरवर जाऊन आपण काय करणार आहे, पाकिस्तानला आपण कशा धडा शिकवणार आहे, हे आम्हाला बघायचे आहे.
नक्कीच इम्तियाजजी, धन्यवाद. तुम्ही आपल्या जय महाराष्ट्रावर आपल्या प्रतिक्रिया, आपल्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल धन्यवाद.